माझा मित्र निबंध. अथर्व हा माझा सर्वात जवळचा आणि सर्वात आवडता मित्र आहे. आम्ही दोघेही शाळेत जाण्यापासून घरी येईपर्यंत प्रत्येक वेळी सोबतच असतो. अथर्व हा लहानपणापासूनच माझ्यासोबत आहे. तो राहायला आमच्या घराशेजारीच आहे. त्यामुळे आम्ही दोघेही एकमेकांच्या घरी सारखी ये जा करत असतो. तो एक दिवस शाळेत आला नाही तरी मला अजिबात करमत नाही. अभ्यास करणे, खेळणे, काही वस्तू बनवणे किंवा शाळेतील काही नवीन उपक्रम असला तरी आम्ही दोघेही ते बरोबरच करतो. मला काही नवीन गोष्टी मी आणली तर सर्वात प्रथम मी त्यालाच दाखवायला घेऊन जातो. अथर्व हा माझा खूप जिवलग मित्र आहे. आम्ही काही चुकलो तरी एकमेकांना सांगत असतो. कधी कधी आम्हा दोघांमध्ये भांडणही होतं. मग आम्ही एकमेकांशी कट्टी घेतो, पण ते थोड्या वेळच, कारण आम्ही दोघांनाही करमत नाही. आम्ही एकमेकांबरोबर एवढे दंग होऊन गप्पा मारतो तर कधी कधी या चुकीमुळे आम्हाला वर्गात शिक्षकांचे धपाटेही खावे लागतात. घरी मला आईने मारले किंवा बाबा ओरडले तरी मी पहिलं माझ्या मित्राला सांगतो. माझं काय चुकलं याची चर्चाही आम्ही दोघे करतो. खरंच माझा मित्र खूप छान आहे. तो खूप शांत आहे. मी कधी चिडचिड केली तरी तो शांत असतो. त्यामुळे मला माझी चूक कळते. शाळेला सुट्टी लागल्यावर तर आम्ही खूप मजा करतो. आमच्या घराजवळ विहीर आहे. त्यात पोहणे हा आमचा दोघांचाही आवडता छंद. घरचे आम्हाला वैतागून जातात, पण आम्ही तासनतास विहिरीत पोहत असतो. आम्ही घरी कमी आणि तिकडे इकडे तिकडे फिरण्यातच दंग असतो. या गोष्टीवरून आमच्या दोघांचे घरचे ओरडत असतात. असा माझा मित्र अथर्व हा खूप छान, समजूतदार, शांत असा आहे. तो मला खूप आवडतो. अशी माझी आणि अथर्वची जोडी कायम सोबतच राहील अशी आम्ही दोघेही देवाकडे प्रार्थना करतो. आम्हाला सोबत राहून या समाजासाठी खूप काही करायचं आहे. आम्ही सोबत पाहिलेली खूप सारी स्वप्न आम्हाला सोबतच पूर्ण करायची आहे. त्यासाठी आम्ही नेहमी सोबतच राहणार. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.